नशीब किंवा लक किंवा भाग्य काय असतं माहिती आहे तुम्हाला? लक्षात घ्या, तुम्ही दररोज प्रत्येक क्षणाला तुमचं नशीब घडवत असता. कारण तुम्हीच म्हणता की मला नशिबात नाही माझ्या, आपलं एवढं चांगलं नशीब नाही. लक्षात ठेवा, थॉट प्लस इमोशन, तुमचे विचार प्लस तुमच्या भावना is equal to frequency. आणि ज्या प्रकारच्या फ्रिक्वेन्सीमध्ये, ज्या प्रकारच्या कंपनामध्ये तुम्ही जास्तीत जास्त वेळ असणार आहात, त्याच प्रकारच्या गोष्टी तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये अट्रॅक्ट करणार आहात. सो तुम्हाला जर वाटतं की मी अनलकी आहे, मीच बिचारा आहे, मीच बिचारी आहे, माझ्याच बाबतीत गोष्टी अशा घडतात, मलाच जास्त मेहनत करावी लागते, मलाच पैसे कमी भेटतात, तर येस, कॉंग्रॅच्युलेशन्स, तुम्ही त्याच गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये अट्रॅक्ट करताय. आता तुम्हाला चांगल्या गोष्टी अट्रॅक्ट करायच्या काय करावं लागणार आहे? तुम्हाला तुमचं ग्रॅटिट्यूड जर्नल लिहायला सुरुवात करावी लागणार आहे, ज्याच्यामध्ये तुमच्याकडे असणाऱ्या गोष्टींबाबतीत तुम्ही स्वतः ग्रॅटिट्यूड फील करा आणि त्याचबरोबर ज्या गोष्टी तुम्हाला मिळवायच्या आहे त्या गोष्टींना मिळवण्यासाठीचा ऍक्शन प्लॅन तुम्हाला दररोज लिहायला सुरुवात करा. याच प्रकारचं इन्स्पिरेशन दररोज हवं असेल ना तर मला नक्की फॉलो करा आणि या रीलला सेव्ह करून शेअर करा.